जय भीम, जय शिवराय. या ठिकाणी मी दोन शब्द मी तुमच्या पुढं मांडणार आहे. जर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, फॉलो करा. खूप मेन मुद्दा आहे माझा. मुद्दा असा आहे, गेल्या 100 पिढ्या गेल्या आमच्या आमच्या खपल्या. त्या पिढ्यांनी आम्ही आजपर्यंत काँग्रेसला, शिवसेनेला, भाजपला, घड्याळाला, सगळ्याला मतदान करत आलो. आजपर्यंत आम्ही निवडून देत आलो. आमच्या त्यातच गेल्या आमच्या कितीतरी पिढ्या खपल्यात. आम्ही त्यांना खूप मोठं केलं, त्यांची घराणेशाही मोठी केली. पण कधीतरी समाजाने हा विचार केला पाहिजे की ह्या घटक समाजाने जे खालच्या वर्गातल्या सगळ्या जातीचा धर्माचा समाज जो आहे त्यांच्यासाठी मी सांगते की कधीतरी आपण विचार केला की ज्या महामानवाने एका मताचा अधिकार दिले ते महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अधिकार दिला. तो सगळ्यांना समान अधिकार दिला मताचा मिळवून. आणि त्या महामानवाच्या कधीतरी त्यांचाही कुणीतरी वारसदार आहे, म्हणून आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर ह्या अकोले जिल्ह्यामधून उभा आहेत ते. आणि लाखोच्या संख्येने त्या अकोलेकरांना मी सांगू इच्छिते, एक तरी वेळेस तुम्ही संधी देऊन बघा. तसंच मराठी बांधवांनासुद्धा मी सांगते की मराठी बांधवांनो, गेले कित्येक वर्ष झालं खासदार, आमदार, नगरसेवक, पंचायत समिती असेल, जिकडं तिकडं मंत्री असेल, मराठ्यांचे आहेत. परंतु ज्या जरांगे पाटलांनी उपाशी तापाशी त्यांची एवढी जीवाची का हाल करून घेतले तरीसुद्धा सत्ताधारी माणसं असूनसुद्धा ते आरक्षण देऊ शकले नाहीत. का? कारण की आज त्यांनी जर एक हुकूम सोडला तर काय बिघडतं या, परंतु ते का देऊ शकले नाही? आणि यासाठी हक्क भीक मागून मिळत नाहीत मराठी बांधवांनो आणि इतर समाजातल्या माझ्या माणसांनो, तर ते लढून संघर्ष करून मिळवायच्यात. आणि आता ती वेळ आली, वाट कसली बघता तुम्ही? ह्या लोकसभेमध्ये किमान आपले 6 तरी वंचित बहुजन आघाडीचे खासदार निवडून गेले पाहिजेत. आणि आपल्या बाळासाहेबांना जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि आपल्या साहेबाला निवडून आणायचा आणि त्यांच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून आणायची जबाबदारी ही आपल्यावर सोपवली. जर आपण मतदान नाही केलं ना आज, तर आम्ही बाबासाहेबाला बैमान झालेला आहेत. आणि जो खानदानी बाबासाहेबाला मानतो ना त्यांनी बाबासाहेबाच्या नातवाला मतदान केलं पाहिजे, नाही तर तुम्हाला ह्याचा पश्चाताप करावा लागेल. आणि येणाऱ्या तुमच्या चार पिढ्या तुमच्या नाय गुलामात गेल्या आणि नाय सलामच करत राहिल्या तर तुम्हाला मी चॅलेंज देते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ पटला तर माझा जास्तीत जास्त व्हायरल करा आणि शेअर करा. मी हे मनापासून तळमळीनं सांगते, कसल्याही परिस्थितीत आज साहेबाचं वय 70च्या घरात आले, साहेबाला सपोर्ट करा, रात्रंदिवस फिरत्यात. म्हणून आज वंचित बहुजन आघाडीला तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक वंचितच्या उमेदवाराला सपोर्ट करा. भिवू नका, कुणाच्या दबावाखाली येऊ नका. जेव्हा आपल्यावर वेळ येते, अन्याय होतो, अत्याचार होतो, तेव्हा कुणीसुद्धा येत नाही, पण आमचाच नेता धावून येतो. म्हणून माझा व्हिडिओ जर पटला तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा.